श्रीकांत लोळकर सर लोकर मॅडम आहे किती दिवसापासून सर ह्या कॉल जॉईन आपण सर साधारणपणे शंभर दिवस झाले शंभर दिवस हंड्रेड डेज हंड्रेड डेज <laughs> आपण ह्या परिवारामध्ये येण्याचं नेमकं कारण काय होत सर, का का सर वाढलेलं वजन किती वजन वाढलं अठ्याण्णव किलो वजन झालं अठ्ठ्याण्णव किलो वजन झालं होतं आणि ह्या वजनामुळं आपण या, वजना या परिवारामध्ये आलात वजन वाढल्यानंतर त्या वजनाच्या बरोबर आपल्या शरीरामध्ये काय बदल झाले होते काय समस्या वाढत चाललेल्या होत्या जेणेकरून आपल्याला या परिवाराची साथ घ्यावीशी वाटली म्हणजे सर फास्ट चालता येत नव्हतं जास्त चाललं की दोन लागत होता त्याच्यानंतर पटपट कुठलंही काम होत नव्हतं एका जागे बसून असल्यामुळं काम कोणतंही होत नव्हतं फास्ट मध्ये दिवसभर अंगामध्ये आळस राहत होता असं कधी राहत नव्हता बरं हे अठ्ठ्याण्णव किलो आपलं वजन वाढलं होतं ह्याला आपण जिम्मेदार असाल आपली जीवन प्रणाली म्हणजे आपलं खानपान कशा पद्धतीचं होतं आपण आता शतकाच्या हुंबरट्यावर येऊन ठेपलेले होते आपण सर्वजण बघू शकता अठ्ठ्याण्णव किलोचे स्वामी सर आणि अठ्ठ्याहत्तर किलोचे स्वामी सर असं वाटतच नाही की हे दोन फोटो ह्यांचेच आहेत वाढलेलं ढेर चेहऱ्यावरची चरबी बरच काही सांगून जाते आणि बरोबर शंभर दिवसानंतर आज आपल्या ठिकाणी वर्कआउट केलेले शरद सर जसं की चेहऱ्यावरती शरदाचं चा चांदनच चा आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय एवढा आमूलाग्र बदल या ठिकाणी होऊ शकतो याची देही याची डोळा आपण या ठिकाणी बघतोय आपले कोच नेहमी सांगत असा टिकून रा नक्कीच बदल हा होत असतो आणि ह्याच उदाहरण या ठिकाणी आपल्याला शरद स्वामी सरांच्या माध्यमातून बघायला भेटत आहे तब्बल वीस किलोचा फॅट लॉस या ठिकाणी सरांनी केलाय आणि नुसता फॅट लॉस नाही केला तर सातत्यानं शंभर दिवस ते ह्या ठिकाणी छानपैकी वर्कआउट करतायत अ खूप चांगला बदल आपल्या जीवनामध्ये पण होऊ शकतो परंतु आपले कोच जे आहेत ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला सांगतात त्या पद्धतीनं आपण सर्व नियमांचं पालन केलं तर नक्कीच शरद सरां पद्धतीनंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा नख एकांत अमूल्यग्र बदल हा होऊ शकतो तर शरद सर हा जो काही बदल झालेला आहे तर ह्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचे आधी प्रयत्न अवलंबले होते काय हो सर ह्याच्या आधी होते त्यामुळं वेट लॉस काय होत नव्हतं सर अगदी बरोबर अठ्ठ्याण्णव किलोचं वजन एवढा मोठा भार शरीरावर होता आ, सर मकाशी मी तुम्हाला प्रश्न केला होता की हे अठ्ठ्याण्णव किलो जे वजन वाढलंय तर ह्या पद्धती आपलं जीवनमान कसं होतं सुरुवातीचं आणि आताचं जीवनमान कसं आहे हे जरा सांगाल का पहिलं जीवनमान सर कसं की कोणतंही काम करायला गेलं की त्या कामामध्ये आढळत जास्त येतो काम होत नव्हतं व्यवस्थित होत नव्हतं कामामध्ये डिले होत होतं आता तसं नाही सर आता कसं आहे की आता वेट कमी झालेलं आहे त्यामुळे हलकं वाटतं आणि हलकं वाटल्यामुळं काय झालं की सर कुठलंही काम हातामध्ये घेतलं की ते फुल स्पीड न होऊन जातं काम सर आता ते बरोबर हलकं होतंय पण ते जीवन जड कसं झालं हे सांगायचंय तुम्ही हे अठ्याण्णव किलोपर्यंत आहे कसे किलो पर्यंत पोहोचायला सर खाणं आपल्यामध्ये खाणं जे आहे आपलं ते खाणं जे होत ऑइली खाणं आणि फास्ट फूड खाणं असल्यामुळे ते वजन वाढत गेलं सर वेळेवर झोप नाही वेळेवर खाणं नाही कोणतीही गोष्टी वेळेवर कुठलीच होत नव्हती आमची म्हणजे तुमचं जे काही जीवनमान होतं त्याला ना होत न आकार होता न टाइम टेबल होता कधी काय खायचं हे सुद्धा माहित नव्हतं मिळालं पोटात टाकायचं हे चाललेलं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला की अठ्ठ्याण्णव किलो पर्यंत आपण पोचलात आणि नंतर ज्या समस्या इतरांना जाणवतात त्या समस्या आपल्याला जाणवल्या लागल्या मग मला सांगा हे सगळं तुम्हाला जाणवायला लागलं निरुत्साह जीवनामध्ये आला आळस आला मग मधुकर जंगम असतील दोरकर सर आले तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये कशा पद्धतीने आले कसा संपर्क झाला तुमच्याशी दोरकर सर माझे मधुकर जंगम सर माझे मित्रच आहेत पण त्यांना एका ठिकाणी मी कार्यक्रमामध्ये दे बघितलं दे तर सुरुवातीला आम्ही गोवाही कोल्हापूर कोल्हापूरमध्ये जात होतो सर कोल्हापूरमध्ये आम्ही एका ठिकाणी होतो त्यावेळेला हो त्यांचं वेट होत जवळजवळ शंभर प्लस होते ते पण कायम आमचं संघ असल्यामुळं त्यांना ते नंतर मी ज्या वेळेला बघितलं दोन वर्षानंतर त्यावेळेला मलाही आश्चर्य वाटलं की ह्या माणसामध्ये एवढा बदल कसा काय झालाय त्यांना तिथच विचारलं की काय केलं तुम्ही तर ते म्हणले त्यांनी मला लिंक वगैरे सांगितलं जॉईन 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 व्हा झालो मी दोन दिवसात आहार पण मागवला अशा पद्धतीने जर्नी चालू झाली मग बघा या ठिकाणी आई वडल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपली देखभाल करणारा आपली काळजीपूर्वक विचारपूस करणारा जर कोण असेल तर आपले हे कोच असतात आणि ही संधी आपण बघता या ठिकाणी अरे बाप्पा आणलं ते कोच आहेत आधी केलं आणि नंतर दाखवलं म्हणजेच आपले कोच सुद्धा बघा कशा पद्धतीने होते त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा पद्धती ते तर शतकवीर होते शतकाच्या वरती होते आणि जर का असा माणूस जर असा होऊ शकतो ही जादू जर होऊ शकते तर आपली का होऊ शकत नाही हा आत्मविश्वास या ठिकाणी मधुकर जंगमनी तुमच्यामध्ये टाकलाय बघू शकता आपण गुरु आणि शिष्य यांची जोडी एक शतकाच्या हुंबेरट्यावर पोहोचला होता आणि एक शतक पार होता अशा शतकवीरच जोडी गुरु शिष्याची पण दोघांनी पण बघून दाखवलं करून दाखवलं गुरुनी करून दाखवलं मात्र शिष्य पण तसाच निवडलाय कोच कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात कोचानी नुसतंच मार्गदर्शन केलं नाही स्वतः केलं स्वतःमध्ये सगळा बदल करून दाखवला आणि ते ज्ञानामृत ना इतरांना देण्याचं काम या ठिकाणी या परिवारामध्ये होतंय जे आपल्या देशाचं मिशन फिट इंडिया पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार या ठिकाणी संबोधित करत असतात की आपला देश प्रगतीच्या वाटेवर आहे सगळं काही आहे चौथी महाशक्ती बनतोय परंतु ते बनण्यासाठी ह्या युवा वर्ग या ठिकाणी त्यामध्ये फिट पाहिजे आज आपण बघतोय जगामध्ये जे काही जाडेपणा वाढलाय ना आणि त्याच्यामुळे आजाराच्या दिशेनं लोक चाललेत आणि मग आपला परिवार ह्या मिशन फिट इंडियाशी जोडलाय कित्येक वर्षापासून लोकांमध्ये अशा पद्धतीनं आरोग्याची देणगी देण्याचं काम करतोय आणि आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे की आपण या परिवाराचे घटक आहोत मग असं मला सांगा शरद सर आज चेहऱ्यावरती जो काही ग्लो आलाय तुमचं जे काही बदल आले ते बघितलं तुम्ही एक एकदा ज्या पद्धतीने वर्कआउट केलं असं वाटलंच नाही की आधीचे तुम्ही आहात आणि आताचे तुम्ही आहात परंतु ही किमिया ही जादू हा चमत्कार ह्या परिवारामध्ये आल्यानंतर होतो हा विश्वास हा विश्वास तुम्हाला तुमच्या सरांनी दिला मधुकर जंगम सरांनी दिला दोरकर सरांनी दिला त्यांच्या पाव पावल टाकत तुम्ही हे केलं ह्याची जादू काय त्याने गुरुमंत्र तुम्हाला काय दिलात की नक्की तुमच्यामध्ये अशा पद्धतीने बदल झालेला आहे कोचेसने जे काय गायडन्स केला त्या पद्धतीने सर्व गोष्टी केल्या काय गायडन्स आहारामध्ये बदल केला हा त्याच पद्धतीने आहारामध्ये बदल केला की आपला जो सकस संतुलित आहे जगातील नंबर वन नंबर वन सकस संतुलित आहार हा सर्व व्यवस्थित घेतल्यामुळं की हा सगळा बदल शक्य झालेला आणि ज्या गोष्टी कोचेसनं सांगितल्या की वेळेवर झोप पाणी पिणे वेळेवर जेवण करणे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व सर फॉलो केल्यामुळे त्या गोष्टी वजन कमी व्हायला मदत झाली आणि ह्या गोष्टी सर, सर आज तुमच्या पुढे वर्कआउट करू शकलो ते त्यामुळे शक्य झालं अगदी बरोबर सरांनी तुम्हाला सांगितलं आहार म्हणजे सकस संतुलित आहार गुगलवर आपण जर का सर्च केलं तर जगातला एक नंबरचा आहार म्हणून ज्याचं नाव आहे तो सकस संतुलित आहार आपण वेळेवर घेताय वेळेवर सगळ्या गोष्टी करताय म्हणजे चुकीच्या सवयी चुकीच्या विचारसरणी आयुष्यामधून आपल्या या ठिकाणी गायब झाल्यात मग मा मला सांगा सर आता जनमानसामध्ये आपल्याबद्दल कशा पद्धतीचे उद्गार निघताय काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या तर हे कसं शक्य केलं आता एवढं वाढलेलं वजन होत शांत तुम्ही शरीरामध्ये एवढा तुमच्या बदल कसा काय झाला एवढा बारीक कल्पना आला अशा पद्धतीने सर आज सगळीकडे विचारणा होते तर मी त्यांना हे सांगतो की तुम्हाला कॉल वरती जॉईन व्हा तुमच्यामध्ये सुद्धा हा बदल घडू शकतो सर येस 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 तुम्हाला कसं फील होतंय आता मला सांगा त्या वेळेचं मस्त मग स्वस्त राहायचं असेल तर आता तुम्ही झालेला शंभर दिवसामध्ये स्वामीजी तुम्ही आता ते ध्येय गाठलय तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा ते दिसतंय मग असं वाटतंय का की आता बस झालं आता आपण आपलं ध्येय गाठलय मस्त झालेलो आहोत तर भविष्यात भविष्यामध्ये तुमची विचारधारा कशी असेल तर आता बस झालं बरोबर आहे पण आता कसं की इथून कंटिन्यू हेच करायचंय का त्याच्या अगोदरच्या लाईफस्टाईल पेक्षा आताची लाईफस्टाईल जी आहे ते अगदी व्यवस्थित आहे आता सगळं खायचं पण आहे वर्कआउट करायचं आणि मस्त आणि एन्जॉय मध्ये राहायचं येस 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 आणि जोडून राहिलो तरच हे सगळं शक्य आहे जर फॅमिली पासून बाहेर गेलो तर ते शक्य होणार नाही का तर पूर्वीची लाईफस्टाईल पुन्हा येणार आहे पुन्हा कुठेही जावा काही खावा खाण्यामध्ये सगळं बदल होणार त्यामुळे आहे हीच लाईफस्टाईल आणि फॅमिली सोबत कंटिन्यू राहायचं सर अगदी बरोबर स्वामी सर तुम्ही सांगितलं मला मधुकर जंगम सरांसोबत राहायचंय दोरकर सरांबरोबर राहायचं ह्या परिवाराबरोबर राहायचंय म्हणजे तुमची संगत कुणाबरोबर आहे चांगल्या मंडळींशी चांगल्या लोकांशी चांगल्या परिवारांशी तुमची संगत आहे आणि त्याच्यामुळे पंगत पण तशीच भेटणार आहे अप्रेची पंगत सकस संतुलित हाराची पंगत असं सगळी पंगत असल्यामुळे आयुष्याची तुमच्या रंगत वाढणार आहे म्हणून ही संगतीमध्ये जो जो आला त्याच्या जीवनाचा काया पालट झालेला आहे म्हणून ही सर संगत टिकून ठेवायची आहे सर्वांनी सर आपले नेहमी सांगत असतात लवकर उठा व्हिडिओ ऑन करा वर्कआउट करा हे कशासाठी सांगतात की आपल्या आयुष्यासाठी आपल्या भल्यासाठी शेवटपर्यंत ऐका कारण आपण जो काही बदल केलेला आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठलं इंजेक्शन नाही कुठला डॉक्टर नाही तर स्वयंप्रेरणेने गुरुजन ऐकून आपण जर ह्या पद्धतीने वर्कआउट केलं तर कसा बदल होऊ शकतो कारण तुमच्यासारख्या समस्या आम्ही आज ऐकते बऱ्याच जणांच्या आहेत काही आता जॉईन झालेत काही चार दिवसापूर्वी जॉईन झालेत काही महिन्यापूर्वी जॉईन झालेत परंतु त्यांनी जर स्वामी सरांसारखं जर का रेग्युलेशन चालू ठेवलं तर बदल होऊ शकतो पण कोच जे सांगतात आहेत तिडकीनं ते मात्र ऐकलं तरच बदल होणार आहे तुम्ही ह्या प्रवाहात राहिल्यात ह्या संगतीत राहिल्यात तरच स्वास्थ्य टिकणार आहे पण तुम्ही आता चार महिने केलं चार दिवसानंतर तुम्ही गायब झालात तर परत जैसे थे कारण तुम्ही ह्या परिवारातून बाजूला गेल्यानंतर तुमची जी संगत असेल ती चुकीची असणार आहे तुमची पंगत पण चुकीची असणार आहे तुम्ही परत जर त्या वळणावर गेलेत तर शरीर मात्र परत त्याच स्थितीत तुम्हाला आणून सोडणार आहे म्हणून सर भविष्यात किती दिवस आपण हे करू इच्छिता आणि जी मंडळी ह्या ठिकाणी ऐकतायत त्यांना मोलाचा संदेश तुम्ही काय देऊ इच्छित आहे तर भविष्यात ह्या फॅमिली सोबत मी काही राहू इच्छितो का तर जर ही फॅमिली सोडली तर पुन्हा अठ्ठ्याण्णव नव्वे तर मी जवळजवळ शंभर प्लस जाणार आहे कारण कि जर माझी स्टाईल पूर्ण चेंज होणार आहे पुन्हा अगदी बरोबर ह्या फॅमिली सोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत ह्या फॅमिली सोबत राहायची माझी तर इच्छा आहे नक्कीच मग आम्हाला काय संदेश द्याल सगळ्यांनाच सांगू इच्छितो की आपले जे ग्रेड कोच आहेत जे आपल्याला मार्गदर्शन करतात त्या पद्धतीने सर्वांनी सगळ्या गोष्टी फॉलो करा सकस संतुलित आहार जे सांगितलेला आहे त्या पद्धतीने सर्वांनी घ्या पाणी पिणे झोप घेणे आहाराच्या बाबतीत जे कोचेस मार्गदर्शन करतात ते सर्व कोचेस ऐका त्याच पद्धतीनं त्या फॅमिली सोबत कायम जोडून राहा खूप चांगला मोलाचा संदेश आपण आम्हाला दिलेला आहात नक्कीच आम्ही तुम्ही सांगितलेल्या ह्या मार्गदर्शनानुसार आहोत आणि त्यातच खरी आमची प्रगती आहे शरद सर आज आपण या ठिकाणी आलात वर्कआउटच्या माध्यमातून खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आम्हाला एक चांगली दिशा दिलीत आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतोय जेव्हा जेव्हा आम्हाला तुमची गरज लागेल जेव्हा जेव्हा आम्हाला तुमचा अनुभव ऐकायला सांगितलं जाईल तेव्हा तेव्हा तुम्ही तुमचा अनुभव या ठिकाणी व्यक्त करायचा आहे मनापासून तुमचं या ठिकाणी धन्यवाद देतो टिकून राहा साडेतीन महिन्याच्या पूर्वी शंभर दिवसाच्या पूर्वी पहिल्यांदा ज्यावेळेला मी जॉईन झाल्यानंतर तीन ते चार दिवसात तुम्हीच एक अनुभव घेतला होता माझा सुरुवातीला की तीन महिन्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा वर्कआउट करून दाखवा सर आज तुमची नक्की नक्की खरोखरच म्हणाला खूप भावनिक हे होत आहे की आमच्या साधाला तुम्ही प्रतिसाद दिलात आणि आयुष्याचं खरच सोनं होतं जीवन जे जी आपलं मातीमोल होत चाललं ते मोतीमूल कसं होतं हे स्वामी सरांकडून बघायला मिळतंय खरोखर मी तेव्हा तुम्हाला आव्हान केलं होतं की टिकून राहा जोडून राहा तुम्ही जोडून राहिला टिकलात आणि करून दाखवलं या ठिकाणी खूप खूप मनापासून सर धन्यवाद आपण सर्वजण ऐकताय टिकला तो टिकला शेवटपर्यंत हुकला तो हुकला आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की जे आपले मार्गदर्शक सकाळपासून पाटेच्या चार वाजल्यापासून आपल्याला का सांगतायत की बाबा रे उठा प्रात्यक्षिक करा तयार व्हा हे त्यासाठी सांगतात कारण एवढं आपल्या लाईफ मध्ये सांगणार कोणी नाही कुणाला वेळच नाही मुळात आई वडल्यानंतर आई वडील सुद्धा एका विशिष्ट वयापर्यंत आपल्याला सांगू शकतात एकदा आपलं वय झालं आपण वडिलांच्या भूमिकेत आलो की मग आपण मुलांना सांगत जातो आपल्याला कोण सांगणार तर हे जे कोच असतात हे देवदूत असतात जे आपल्या आयुष्यामध्ये हा बदल करू शकतात ही जादू होऊ शकते आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी टिकून राहायचंय जोडून राहायचंय धन्यवाद सर स्वामी सर यानंतर अजून कोण असेल तर आज या ठिकाणी मला वर्कआउट करण्याची तसेच अनुभव सांगण्याची संधी दिली रॉयल फिटनेस फॅमिलीचे त्यामुळे मी रॉयल फिटनेस फॅमिली आभारी आहे सर धन्यवाद सर जय नरेश्